झाले काय वड्या कशा बघ बरं.
अशा प्रकारे आईने आळूच्या वड्या केल्या, एकदम जबरदस्त कुरकुरीत. वा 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 वा, पाहूनच तोंडाला पाणी सुटलंय आता. पहिला हातचा निवारा तूच खा आता, सगळं संपव. गरम आहे काय?
हम्म.
<laughs> याला म्हणतात गावरान मेवा, तो पण आईच्या हातचा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये. मित्रांनो, आज ठरवलं आईचा व्हिडिओ बनवायचा, तर मग म्हटलं चला आई अ, आळूच्या वड्या घेऊन तर आलीच आहे आणि म्हटलं चला तिचा व्हिडिओ पण बनवू आणि आई अ, आळूच्या वड्या कशा बनवते ते पण तुम्हाला आज दाखवतो.
किती म्हातारी झाली दिसते ना अशी, म्हातारी झाले रे.
हम्म. माझ्यासाठी तू आईच आहे, म्हातारी काय नाही, तू तरुणच आहे अजून, लई लई तरुण आहे तू अजून. तर बघू आज तू वड्या कशा करते, आज तुझा व्हिडिओ बनवतो मी मस्त, आहे की नाही? इकडे बघ,
तिखट तिखट करते वड्या, तिखट.
तिखट करते.
हा, एकदम टेस्ट करते तिखट.
बस.
काय करायला पाहिजे.
काय म्हणली?
बेट एकच बेट होत, तुझे भरपूर फुटले तसे गोल आळ करायला पाहिजे, पाणी सोडायला लागते ते.
हम्म.
लय मस्त आळू आहे ही, गावरान आळू गेलं.
मग करायचे किती दिवसातून करू राहिली तू आळूच्या वड्या? लई दिवस झाले खाल्ल्याच नाही.
आता मध्ये नव्हते केले तर.
तीन तीन भाज्या, भेंडी एक, आळू एक, परत देठची एक.
यांनी ना देठ खाल्लं ना, पोटातलं काय घाण आहे ना, केस बीस असतं तर जळून जात.
हा हा, आळूच्या देठाने का?
बरोबर आता.
हम्म. तुझ्या हिशोबाने करा, मी तर काय कधी कधी केलीच नाही आळू, मला आली असती केली असती.
तर हिरवी मिरची, लसूण आणि धना पावडर थोडीशी नॉर्मल, मीठ
हा हा हा. हम्म हम्म हम्म.
एवढं टाकलंय.
त्याच्यावरच ठेवायचं का उलटा सुलटा?
असं दोन.
हम्म.
असं करायचं, भरले ना पानं, असं लावायचं त्याला पातळ पातळ लावायचं.
आता हां. हम्म.
मग असं करायचं, अशी गडी करायची,
हम्म.
अशी अशी
झालं एक पान.
ताट घेऊ. थोडं थोडं
किती छोटे पान आहेत काही हे.
लई छोटे तर तसं आणलं
जमतात तसं पण चांगलं लागतं खायला.
करायचं. हा, असे एवढे पान म्हणजे ते पाणीच नाही त्याला, एवढे पान असले ना एवढाले मग छान येते.
मोठे होऊन द्यायचे ना थोडे. हां, मोठं होऊन द्यायचं ना जरा थोडं.
आणि ते पाणी जळायला लागले ना, पाणीच नाही त्याला.
तव्यावर करायचं
तयार करायचं
आणि कढईत काय होतं?
कढई उकळून नाही, ही परतून घ्यायचं, चांगलं येतं.
उकडायचं नाही का आता? उकडायचं पण ना.
उकडून करू का?
नाही कर तुझ्या हिशोबाने, पटकन होऊन जाईन.
उकडून चांगलं होतं ना.
उकडून चांगलं होतं. तवा किती काळा आहे ह्यो.
तवाच तसा आहे तो.
गोरा होत नाही का तवा तो?
ते तवा त्याचं ॲल्युमिनियमचं वेगळं दिसतंय ते, दुसरा आणायचं आपल्याला.
गरम तर होऊन देते. टाक टाक परत लगेच ते गॅस लय फास्ट आहे आपला.
पोकळ राहिलं का रे भरायला?
तुला म्हणलं होतं ना.
पोकळ राहिलं.
जास्त होणार नाही तर जळू देत ना लगेच. टाइम लागतो जळायला याला.
जळायला
लगेच पलटी.
गरम होतं ना तवा.
तुझ्या हिशोबाने कर बाबा, मला नाही माहिती.
मग आता टेस्ट म्हणजे अशा वड्या उकडून घेतल्या ना, भारी लागतात वड्या.
हां,
आणि असे परतल्या बी चांगले लागतात, पण गॅस जातो.
त्यात मग माझा चांगला व्हिडिओ बनव. इकडे बघ, कॅमेऱ्याकडे बघून म्हणायचं माझा चांगला व्हिडिओ बनव.
माझे चांगले व्हिडिओ बनव.
हां,
मी तुला आळूच्या वड्या बनवते, तुला खाऊ घालते.
खाऊ घालते. परत म्हण पहिल्यापासून,
मी तुला आळूच्या वड्या,
माझा चांगला व्हिडिओ बनव, मी तुला चांगला.
माझा चांगला व्हिडिओ बनव, मी तुला खाऊ घालीन आळूच्या वड्या बनवून.
<laughs>
की
ते की
झाकण ठेवू का?
तुझ्या हिशोबाने, मला काय माहिती काय करते तू. मी कधी आळूची मी
हॉटेलच्या खाण्यात आणि घरच्या खाण्यात लय फरक आहे ना.
लय फरक आहे, जमीन आसमाचा फरक आहे. घरचं घरचंच असतं, हॉटेलचं हॉटेलचंच असतं. हॉटेलमध्ये कसं बनवतात आपल्याला माहिती आहे का?
हा.
हं? काय काय वापरतात हॉटेलमध्ये?
चटणी भाकरी आहे का नाही घरची
हं?
चटणी भाकरी. आता आळूच्या वड्या कशा कुरकुरीत झाल्या आता झाल्या का नाही वड्या कशा बघ बरं.
जळायला नाहीत ना
जळाले नाही तर गाबोळ्यात.
गाबोळ्या म्हणजे?
गाबोळ्या म्हणजे असं नॉर्मल.
समजलं, पोचल्या भावना तुझ्या. <laughs> पोचल्या भावना आईच्या. म्हणजे जळायला नाही, फक्त वरच जळालंय थोडंसं ते. हम्म, झालं, कुरकुरीत झालं एकदम, मस्त बनवलंय. तर तू एक ट्राय कर आता. तू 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 एक खाऊन दाखव आपल्या प्रेक्षकांना.
काय
सबस्क्राईब तसे नाही, प्लेटमध्ये घे ना आधी.
गरम आहे ना.
लास्ट टाइमपास व्लॉग बनवतोय आईचा. आळूच्या वड्या बनवल्यात नाही त्याच्यामुळे टाइमपास आज आपला व्लॉग बनवलाय. लई दिवस म्हणजे नाही का, एक आठवड्यापूर्वी एक व्हिडिओ बनवला, त्याच्यानंतर आज व्हिडिओ बनवलाय. बघू चला आईच्या हातचं काहीतरी आईला पण व्हिडिओमध्ये दाखवायचं होतं मला, त्याच्यामुळं आज हा व्लॉग बनवला. तर आता आई टेस्ट करणार आहे तिच्या हातचीच वळ. तिलाच माहिती ती कशी बनवते. आता आपण मी तर फर्स्ट टाइम बघितले बा आईच्या हातच्या वड्या. बघत होतो पण नजर अंदाज केल्या भरपूर वेळेस. सगळ्याच काढून घे. हा, अशा प्रकारे आईने हे दाखवतो मला उजेडामध्ये. आईने आळूच्या वड्या केल्यात एकदम जबरदस्त कुरकुरीत. वा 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 वा, पाहूनच तोंडाला पाणी सुटलंय आता. एकदम जबरदस्त विषय झालाय. चलो तुम्ही ट्राय करो अभी, कैसे लगते हैं बताओ. चल तूच ट्राय कर. कसलं गरम आहे रे, जे थंड आहे ते कोणतं आहे, सगळेच गरम आहे. घे तुझ्या हाताने कर बरं. पहिला हातचा निवारा तूच खा आता. खा ना, रोज आम्हाला खाऊ घालते, आज तू खा पहिल्यांदा. कसे झाले तूच सांग, खरं खरं सांग कसं झाले.
कुरकुरीत झाल्यात.
मीठ व्यवस्थित झालं का तुझं?
हो.
हा हो, सगळं संपव.
हो.
गरम आहे काय?
हम्म.
तुला काय बोलायचं का अजून?
मला काही बोलायचं नाही काही.
बोल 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 ना.
मला खास झाले तर टेस्ट लागतात, चवदार लागते.
हम्म
तर मी माझ्या मनापासून आळूच्या वड्या बनवल्या तर कुरकुरीत झाल्या आता.
मी करू ट्राय करू नाही कधी, मी नंतर करतो.
हम्म. हम्म.
लय गरम दिसतंय ते. हम्म हा, सुपर्ब झालं, एकदम मस्त झालं. हम्म याला म्हणतात गावरान मेवा, तो पण आईच्या हातचा.
तुला बनवलं येते का?
हा, पुढच्या वेळेस
तूच बनव हा.
पुढच्या वेळेस मी बनवून दाखवतो.
हो.
हम्म नक्की
हा नक्की.
पुढच्या वेळेस मी बनवून दाखवतो.
काही प्रॉब्लेम नाही ना?
<laughs> काही प्रॉब्लेम नाही.
प्रॉब्लेम नाही ना. आईला इंग्लिश येत नाही पण बोलते कशी बरं, काही प्रॉब्लेम नाही ना.
प्रॉब्लेम नाही ना प्रॉब्लेम.
हां, बद्दल धन्यवाद.
व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच व्हिडिओ पाहत जा आमचे.
तिला कॅमेरासमोर बोलता येत नाही अजून, पण प्रयत्न करते आपली. भारी बोलली.